नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे की आल्याचे बाजारभाव, त्याचबरोबर बियाण्याचे काय रेट चालू आहे, कारण की बरेचसे शेतकऱ्यांचे कमेंट्स पण येत आहे आणि कॉल पण येत आहे की बियाण्याचे काय दर चालू आहे. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या कंडिशनला आल्याचे जे बाजारभाव आहे एक साधारणपणे 2200 रुपयापासून तर एक 2300 ते 2400 रुपयापर्यंत सुपर मालपर्यंत जे आहे का आल्याचे बाजारभाव चालू आहे. त्याचबरोबर बियाणे आता ज्या शेतकऱ्यांचं समजा सुपर VIP बियाणं असेल तर सुपर VIP बियाण्याचे जे दर आहे तर एक साधारणपणे 3000 पासून तर एक 3200 रुपयापर्यंत जे आहे का प्रति क्विंटलप्रमाणे बियाणं काढून देत आहे, शेतकरी काढून देत आहे बियाणं. आणि त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये वेगवेगळ्या रेटने पण बियाणे मिळत आहे, जसं की 2800 रुपयापर्यंत पण बियाणे मिळत आहे, त्याचबरोबर 3000 रुपयापर्यंत पण प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का बियाणं मिळत आहे. पण खरंच ज्या शेतकऱ्यांचा प्लॉटला कुठल्याही प्रकारचा सडन लागलेली नाही आहे किंवा प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालेलं नाही आहे, जसं नॅमेटोडचं असो किंवा सडनचं असो किंवा त्या प्लॉटमध्ये जसं आपण जो पीळ पडतो म्हणतो तर त्याचं इन्फेक्शन झालेलं नाही आहे, असे जे प्लॉट असेल आणि खरंच आपण आपल्या नजरेमध्ये प्लॉट बघितलेला असेल, VIP असेल तर अशाच प्लॉटचं जे आहे का आपण बियाणं घ्यायचं आहे. आणि सुपर बियाण्याचे जे दर आहे एक साधारणपणे 3200 रुपयापर्यंत जे आहे का ते चालू आहे आणि 3000 पासून तर एक 3200 पर्यंत चालू आहे. आपण आपल्या भागामध्ये काय चालू आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आमच्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये VIP super माल बियाणं एक 3200 रुपयापर्यंत गेलेलं आहे. तुम्ही पण घेऊ शकता या रेटमध्ये. आणि कमी रेटमध्ये जरी असेल, ज्या शेतकरी जर काही म्हणत असेल की आम्ही कमी रेटमध्ये देऊ, तर त्या प्लॉटची आपण खात्री करून घ्या, जेणेकरून आपण येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये आपली फसवणूक होणार नाही किंवा आपला प्लॉट पूर्णपणे खराब होणार नाही. याची काळजी जी आहे का आपण घेणं खूप गरजेचं आहे, कारण की सुरुवातीची जी अवस्था असते, सुरुवातीलाच आपण कुठल्याही प्रकारचं बियाण्यामध्ये फसायला नको. त्या अनुषंगाने खात्री करून आपण बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे. आजचे जे दर होते बियाण्याचे ते पण सांगितले, त्याचबरोबर आजचे जे बाजारभाव आहे ते पण सांगितले. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.